सातारा लोकसभा मतदारसंघात उमेदवार निहाय मिळालेल्या मतांची संख्या आपल्या पंचनामा न्यूजवर. पंचेचाळीस सातारा लोकसभा मतदारसंघाच्या मतमोजणीमध्ये श्रीमंत छत्रपती उदयनराजे प्रतापसिंहराजे भोसले यांना विजयी घोषित करण्यात आले. त्यांचे निकटचे प्रतिस्पर्धी शशिकांत जयवंतराव शिंदे यांच्यापेक्षा बत्तीस हजार सातशे एकाहत्तर इतकी मते अधिक मिळाली. श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांना निवडणूक निर्णय अधिकारी तथा जिल्हाधिकारी जितेंद्र डुड्डी यांनी प्रमाणपत्र दिले. यावेळी निवडणूक निरीक्षक सुरेन धीरन व आर अर्जुन यांच्यासह अप्पर जिल्हाधिकारी जीवन गलांडे, उपजिल्हा निवडणूक अधिकारी भगवान कांबळे आदी उपस्थित होते. आता आपण पाहूया सातारा लोकसभा मतदारसंघात उमेदवार निहाय मिळालेल्या मतांची संख्या. श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांना पाच लाख एकाहत्तर हजार एकशे चौतीस मते, शशिकांत जयवंतराव शिंदे यांना पाच लाख अडतीस हजार तीनशे त्रेसष्ट मते, आनंद रमेश थोरवडे यांना सहा हजार चारशे पंच्याऐंशी, तर प्रशांत रघुनाथ कदम यांना अकरा हजार नऊशे बारा, तर तुषार विजय मोतलिंग यांना एक हजार तीनशे एक, सयाजी गणपत वाघमारे यांना दोन हजार पाचशे एक, डॉक्टर अभिजित वामनराव आवाडे बिचुकले यांना एक हजार तीनशे पंच्याण्णव, तर सुरेशराव दिनकर कोरडे यांना चार हजार सातशे बारा, संजय कोंडीबा गाडे यांना सदतीस हजार बासष्ट मते, तर निवृत्ती केरू शिंदे यांना दोन हजार सहाशे चौऱ्याहत्तर, प्रतिभा शेलार यांना एक हजार एकशे तेवीस, सदाशिव साहेबराव बागल यांना नऊशे अठ्ठावन्न, मारुती धोंडीराम जानकर यांना तीन हजार नऊशे एक्कावन्न, विश्वजित पाटील उंडाळकर यांना तीन हजार चारशे अडतीस, तर सचिन सुभाष महाजन यांना दोन हजार पंधरा मते, तर सीमा सुनील पोद्दार यांना तीन हजार चारशे अठ्ठावन्न, तर नोटाला पाच हजार पाचशे बावीस याप्रमाणे मते मिळाली. तसेच अवैध मतांची संख्या एकूण दोन हजार एकशे ऐंशी आहे. प्रदत्त मते पंचवीस आहेत. मतमोजणीची प्रक्रिया संपूर्ण यंत्रणेने सुरळीतपणे पार पाडल्याबद्दल जिल्हा निवडणूक निर्णय अधिकारी श्री डुड्डी यांनी संपूर्ण यंत्रणेचे आभार मानले. यावेळी त्यांनी कायदा व सुव्यवस्थेबद्दल पोलीस यंत्रणेचेही आभार मानले. आपल्या लोकप्रिय पंचनामा न्यूजला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.